तर बातमी येत आहे चेन्नईमधून. एक धक्कादायक बातमी आता समोर येत आहे. रस्त्यांवर भरधाव गाड्यांसोबत अनेक धक्कादायक घटना या घडत असतात. अचानक कधी कसा अपघात घडू शकेल हे सांगता येत नाही. त्यामुळे रस्त्यावर चालताना, गाडी चालवताना सतर्क राहण्यास सांगितलं जात असतं. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये एक महिला अचानकपणे बसमधून खाली पडते आणि या घटनेने एकच खळबळ आता चेन्नईमध्ये उडाली आहे. चेन्नईमधून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. धावत्या बसचा अचानक पत्रा तुटला आणि महिला ही बसमधून खाली कोसळली आहे. सरकारी बससोबत घडलेला हा अपघात पाहून लोक अतिशय घाबरले आहेत. घटनास्थळी भरपूर गर्दी देखील पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक सरकारी बस आहे आणि बसच्या आजूबाजूने भरपूर गर्दी देखील आहे. चेन्नईमध्ये बस धावत असतानाच अचानकपणे प्रवासी सीट खालील मजला तुटला आणि उतरण्यासाठी उभी असलेली महिला रस्त्यावरच पडली आहे. या महिलेला लगेच उपचारासाठी रुग्णालयामध्ये देखील नेण्यात आलं आहे. सुदैवाने महिलेला गंभीर दुखापत झालेली नाही, परंतु हा घडलेला अपघात हा अतिशय धक्कादायक असल्याचं देखील नागरिकांकडून आता देखील सांगण्यात येत आहे.